नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण अतिशय खमंग, खुसखुशीत आणि झटपट तयार होणारी तिळगुळाची पोळी कशी करायची हे पाहणार आहोत. बऱ्याचदा काय होतं, पोळी जी आहे ना ती चिवट होते, चिकट होते, अशी खुसखुशीत बनत नाही. तर इथे मी अगदी योग्य प्रमाण सांगितलेलं आहे. सेम योग्य प्रमाण तुम्ही फॉलो करून आहे ना अतिशय मस्त खुसखुशीत अशी ही पोळी तयार करू शकता. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, कारण पीठ मळणं हे तितकंच चांगलं मळणं महत्त्वाचं आहे. कारण पीठ जर का व्यवस्थित मळलं गेलं, छान मऊ भिजलं गेलं तरच आपली पोळी अजिबात फुटत नाही कुठूनही, मस्त अशी पोळीही छान फुगते. तर सुरुवातीला मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अंदाजे आपल्याला जेवढं गव्हाचं पीठ हवं आहे ना तेवढं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे पीठ. आणि थोडं थोडं पाणी टाकून आहे ना, ना खूप जास्त घट्ट आणि ना खूप जास्त सैल असं पीठ मळून घ्यायचं या पद्धतीने. आणि याला आपल्याला कमीत कमी अर्धा ते पाऊण तास झाकण लावून सेट करायला ठेवायचं आहे, म्हणजेच मुरायला ठेवायचं आहे. तर पीठ मुरतंय तोपर्यंत आपण सारण करूयात. तर इथं मी अर्धा किलो तीळ घेतलेले आहेत. तर इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत मी. तर तिळाचं प्रमाण खूप महत्त्वाचं आहे. तीळ घेऊन आणल्यानंतरनं एखाद्या भांड्याने किंवा एखाद्या पेल्याने किंवा ग्लासाने, वाटीने सेट करायचं आहे. तर इथे मी या ग्लासाने 2 ग्लास तीळ घेतलेला आहे, म्हणजेच इथे अर्धा किलो हे तीळ घेतलेले आहेत. तर तीळ आणल्यानंतर ना ते व्यवस्थित आपल्याला निवडून घ्यायचेत, साफ करून घ्यायचेत आणि त्यानंतर ना एखादा वाटी किंवा एखादा पेला सेट करायचा आणि त्याने मोजून घ्यायचं आहे. इथे 2 ग्लास मी तीळ घेतलेले आहेत आणि तीळ छान असे आपल्याला मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचे आहेत. तर हलका असा रंग बदललेला आहे, मस्त छान असे भाजले गेलेले आहेत. तर इथं तिळगुळाची पोळी बनवण्यासाठी त्याचं प्रमाण देखील खूप महत्त्वाचं आहे. जितकं तुम्ही तीळ वापरणार आहात ना त्याच्या अर्ध आपल्याला इथे गूळ वापरायचं आहे. तर आता तीळ छान भाजून झालेले आहेत, मी परातीत काढून घेते आणि व्यवस्थित आपल्याला हे थंड करून घ्यायचे आहेत. तर तीळ संपूर्ण थंड होईपर्यंत वाट बघूयात. तर तीळ छान संपूर्ण थंड झालेले आहेत. आता हे आपण मिक्सर जारमधनं छान असे फिरवून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी जसं की मी आधी सांगितलं 2 ग्लास तीळ घेतलं होतं, त्यामुळे 1 ग्लास इथे मी गूळ घेतलेला आहे. तर गूळ मी छान चिरून घेतलेला आहे. आता मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला अर्ध मिश्रण काढून घ्यायचं आहे, तीळ अर्ध काढून घ्यायचं आहे आणि गूळ देखील अर्धा आपल्याला घ्यायचा आहे, कारण मिक्सरच्या जारमध्ये एवढं एकदाच फिरवता येत नाही, त्यामुळे मी 2 बॅचेसमध्ये हे फिरवून घेणार आहे. तर पहिल्या वेळेस अर्ध तीळ आणि अर्ध गूळ घेतलेला आहे आणि हे व्यवस्थित मिक्सरमध्ये आपल्याला छान असं बारीक होईपर्यंत फिरवून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता छान मी बारीक होईपर्यंत फिरवून घेतलेलं आहे, मस्त अशी पावडर बनवलेली आहे. आणि दुसरी बॅच पण मी याच पद्धतीने छान असं फिरवून घेणार आहे. तर इथं सर्व तीळ आणि गूळ मी छान मिक्स करून घेतलेला आहे, वाटून घेतलेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा इथं वेलची पूड टाकलेली आहे. त्यानंतर इथं जायफळ घेतलेलं आहे आणि जायफळ देखील आपल्याला किसून घ्यायचं आहे. तर जायफळ जरूर वापरा, जायफळामुळे खूप छान टेस्ट येते पोळीला.
तर आता हे व्यवस्थित हे सारण मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. तर इथं आपलं अगदी मस्त असं सारण जे आहे ना ते तयार झालेलं आहे. खूप छान असं हे सारण लागतं. तर हे सारण आपलं व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता आपण पोळ्या करायला सुरुवात करूयात. तर पीठही छान मुरलेलं आहे. मोठ्या लिंबा एवढा गोळा घ्यायचा आहे आपल्याला, व्यवस्थित छान असा वाटी करून घ्यायची याची या पद्धतीने. जसं आपण नेहमी पुरणपोळीसाठी बनवतो ना अगदी तसंच करायचं आहे. फक्त पुरण हे आपलं असं गोळा असतो, असं मोकळं सारण नसतं. तर भरपूर सारणमध्ये भरायचं आहे आणि या पद्धतीने ना जसं व्हिडिओत दाखवते तसं गोळा बंद करून घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित एकदा दोनदा तुम्ही जर का केलं ना तर व्यवस्थित जमतं प्रॅक्टिस केल्यामुळे. थोडंसं बोटाने सारण आतमध्ये दाबायचं आहे आणि गोळा असा बंद करून घ्यायचा आहे आणि वरचं तोंडही छान बंद करून या पद्धतीने दोन्ही तळहाताच्या मध्ये आपल्याला गोळा फिरवून घ्यायचा, जेणेकरून आतमध्ये सारण सगळीकडे एकसारखं पसरलं जाईल. आता कोरड्या पिठामध्ये घोळवून घ्यायचं आहे. तर इथं मी कोरडं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, यामध्ये छान घोळवून घ्यायचं आहे आणि मस्त असं याची पोळी लाटून घ्यायची आहे. तर इथं तुम्ही बघू शकता पीठ आपलं छान मी जवळपास पाऊण ते 1 तास मुरवून घेतलं होतं, त्यामुळे अजिबात पोळी कुठेही फुटत नाही, कुठूनही सारण बाहेर येत नाही. त्यामुळं पीठ मळणं आणि त्याला मुरवणं छान हेही तितकंच महत्त्वाचं आहे तिळाची पोळी करण्यासाठी. तर पोळी लाटून झालेली आहे. आता तवा इथं छान गरम केलेला आहे, यावर थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि पोळी आपण तव्यावर टाकून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. स्लो ठेवल्यानंतर ना व्यवस्थित वर जर असे बबल्स आले ना की बाजू पलटून घ्यायची आहे आणि तेल तूप आवडत असेल ते लावून तुम्ही व्यवस्थित दोन्ही बाजूने अगदी छान अशी खरपूस होईपर्यंत ही पोळी भाजून घ्यायची आहे. तर याला मी तेल वापरते आहे. तेल लावून आहे ना पोळी आपण छान दोन्ही बाजूने मस्त अशी भाजून घेणार आहोत. तर एक बाजू तेल लावून घेतलेलं आहे आणि तेल लावून छान असं आपल्या दोन्ही बाजूने तेल लावून मस्त असं पोळी भाजून घ्यायची आहे. खूप छान टम्म फुगते ही पोळी. सर्व बाजूने हलकं प्रेस करून पोळी छान भाजून घेऊयात. तर इथं टम्म फुगणारी मस्त अशी तिळाची पोळी तयार झालेली आहे. तर तीळ शरीरासाठी खरंच खूप महत्त्वाचे असतात आणि थंडीच्या दिवसामध्ये तीळ खाणं हे आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. तर इथं मी सर्व याच पद्धतीने तिळाच्या पोळ्या करून घेतलेल्या आहेत. व्यवस्थित थंड करून घ्यायचं आहे आणि मग एका डब्यामध्ये किंवा ज्यामध्ये तुम्ही चपाती किंवा पोळ्या ठेवता त्यामध्ये तुम्ही हे स्टोअर करून ठेवू शकता. अजिबात खराब होत नाही, 4-5 दिवस तर अगदी व्यवस्थित टिकतात. मस्त पोळी आपली बघू शकता आतमध्येपर्यंत सारण पसरलं गेलेलं आहे आणि खूप खुसखुशीत होते. तर मला अगदी ज्या दिवशी आपण पोळी बनवली आहे त्या दिवशी खाण्यापेक्षा नेक्स्ट डे पोळी खायला मला खूप आवडते. खूप छान खुसखुशीत लागते ती पोळी. तुम्हालाही आवडते का मला कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ.